नमस्कार लाडक्या बहिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी विकास गोसावी. लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया सुरू आहे. ती सुरळीत पार पडण्यासाठी एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यावी लागते. तुमच्या आधार कार्डला त्याच मोबाईल नंबरचे लिंक असणे आवश्यक आहे. eKYC दरम्यान दोन ओ टी पी येतात. पहिला ओ टी पी म्हणजे लाभार्थ्याचा, म्हणजेच तुम्हाला. दुसरा ओ टी पी म्हणजेच पती किंवा वडिलांचा, जो त्या संबंधित व्यक्तींच्या नंबरवरून येतो. आम्हाला सर्वसाधारणपणे ही अडचण येते ते म्हणजे कोणत्या आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे हे समजत नाही. मग ओ टी पी शोधताना गोंधळ होतो आणि eKYC अपूर्ण राहते. म्हणूनच मी तुम्हाला एक सोपा सल्ला देणार आहे. eKYC पूर्ण करण्यापूर्वी नक्की तपासा की तुमचा आणि तुमच्या पती किंवा वडिलांचा आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सहज तपासू शकता. त्यामुळे KYC करताना वेळ वाया जात नाही आणि अडचणी येत नाही. हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की मोबाईलवरून हे कसं तपासायचं. त्यामुळे तुम्ही KYC नक्की सहजपणे पूर्ण करू शकाल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आणि मी तुम्हाला दाखवतो की मोबाईलवरून आधार लिंक असलेला नंबर कसा तपासायचा. चला तर मग सुरू करूया.
सर्वप्रथम तुम्हाला इथं गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर U I D A I हे वेबसाईट तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे किंवा माय आधार लॉगिन पण टाकू शकतात. हे टाकल्यानंतर तुम्हाला ते वे जे काही प्रथम वेबसाईट आहे ते क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली येऊन सना चेक आधार व्हॅलिडिटी जे काही ऑप्शन दिसणार त्याला इथं क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की तुमचा इथं आधार कार्ड विचारला जाणार. जो काही तुम्हाला आधार कार्डच्या नंबरचा मोबाईल नंबर लिंक माहिती करायचा आहे तो आधार कार्ड इथं तुम्ही टाका, जो तुमचा किंवा तुमच्या वडिलांचा किंवा तुमच्या पतीचा पूर्ण आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर खाली तुम्हाला इंटर कॅपचा, जो काही कॅपचा तुम्हाला स्क्रीनवर दिसतो तो संपूर्ण इथं फिल करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल, एज रोल दिसेल, जेंडर दिसेल, स्टेट दिसेल आणि मोबाईल नंबर दिसेल. मोबाईल नंबरमध्ये तुम्ही बघू शकता की इथं शेवटचे तीन नंबर इथं दिसत आहे. म्हणजे शेवटचे तीन नंबर जरी तुम्हाला इथं दिसले तर एक अंदाज येऊन जाणार तुम्हाला की तुमचा कोणता मोबाईल आधारशी लिंक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा किंवा तुमच्या वडिलांचा किंवा तुमच्या पतीचा आधार कार्ड नंबरशी कोणता मोबाईल नंबर जुळलेला आहे तुम्ही तपासू शकतात आणि eKYC.
आता दुसऱ्या ऑप्शनसाठी तुम्हाला परत गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर N P C I log in हे वेबसाईट तुम्हाला इथं ओपन करायची आहे. पहिली जे काही वेबसाईट येणार तिला इथे क्लिक करायचं आहे. थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे. जे काही तुम्हाला कन्झ्युमर जे पहिलं ऑप्शन दिसते प्लसच्या बाजूला त्याला इथं क्लिक करायचं आहे. नंतर भारत आधार सेडिंग जे काही दिसते तुम्हाला सगळ्यात लास्टचं ऑप्शन त्याला इथं क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथून तीन नंबरचं जे काही ऑप्शन दिसतं आहे आधार मॅपेट स्टेटस त्याला इथं क्लिक करायचं आहे.
ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जे काही व व- वरचे तीन डबे दिसत आहेत, तिच्यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. नंतर जो कॅपचा आहे तो कॅपचा इथं तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे आणि चेकवरती क्लिक करायचं आहे. चेक प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर जे काही तुम्हाला वरती जे काही मॅसेज दिसतो आहे त्या मॅसेजमध्ये तुम्ही बघू शकता तुमच्या मोबाईल नंबरचे लास्टचे चार नंबर, डिजिटल चार नंबर, लास्टचे चार नंबर जे आहे ते तुम्हाला इथे दाखवले जात आहे. म्हणजे हिच्यातनं पण तुम्हाला एक अंदाज येऊन जाणार की तुमचा कोणता मोबाईल नंबर तुम्ही इथं लिंक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे मोबाईल नंबर इथं चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला खूप मदतगार होणार आणि तुमची eKYC करताना मोबाईल नंबर कोणता आहे हे तुम्हाला शोधावं लागणार नाही आणि ओ टी पीसाठी तुमची धावपळ होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमची eKYC झाली आहे का. चला तर मग श्री स्वामी समर्थ.